थांब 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 बाबने. वड वड वड, इली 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 इली.
असले चार बोट ह्याच्यावर नसणार आहे. ठीक आहे.
जास्त आहे रे.
दहा लिटर काढ,
हा
दहा लिटर काढूया.
किती आहे त्याच्यात आता पूर्ण?
चार पाच बोटं.
चार पाच लिटर.
चार नऊ इले का?
हम्म?
चार नऊ इले
नाही,
तरी गेलं तर आता येईल.
डिझेल गाडीची टेक्निक. आला आला आला.
मला झोप लागली.
मी जस्ट झोपत होतो, मी आता इथेच बसलेलो इथं खुर्चीवर.
कुठं?
तो शेरू बाजून येऊन बसला, मला का भीती वाटायला लागली, मी उठून गेलो.
कोणी चावी बरोबर आहे. असे
हे काय, हे पूर्ण आलं. खुलजा सिम सिम.
लागलं.
हम्म वर पकडू.
थकलंब भरलं.
टाकी फुल झाली, बस झालं ना.
त्याच्या डिझेल ठेवलं मला.
हं? नमस्कार मंडळी, तर आता वाजलेत रात्रीचे बारा आणि हर्षदला फोन आला की गा कट्ट्या साईडला ना गाडी रुपली आहे, ती काढायला जायची आहे तर पावसामध्ये. तर आम्ही चाललोय जे सी बी घेऊन. जे सी बी चाललाय, आम्ही पाठोपाठ चाललोय. हे घेर पडलो मा. हा
तो खंड उचारा काढतो. काहीतरी डोक्यात झालं रस्ता काढतो.
मशीन बघ जरा बसली बघ. ए मशीन बघ आहे बघ. काय करायचं?
थोडी रुतली ब हर्षद,
इतक्या बोंब नाही, इतक्या बोंब नाही.
हे अख्खी पूर्ण गाडी गेली आहे, अर्धी गाडी केस लागली आहे.
पोल आहे बघा, पोल.
बोला बोला.
उचलून जरा या साईडला अशी ढकल, ढकलल्यासारखी या साईड तिकडे लोड दे.
खाली आहे ना गाडी भरलेली आहे. पण बस झाली, तिकडे ढकलणार आहे. तर मंडळी विषय असा झालाय की आम्ही जी जेसीबीने गाडी काढायला गेलो, ते आमची जेसीबीच रुपायला लागली, कारण का माती दलदलीचा भाग असल्यामुळे ना ते अजून जेसीबी रुपायला लागले आणि त्या येड झव्याने गाडी त्याच्यातच टाकली ट्रकवाल्याने. आणि आता आम्ही चाललोय दुसरी जेसीबी इकडे. अंधा पैसा कमाने के लिए गंदा काम करना पडता है. कोण बोलतो इकडून जायचं आपल्याला. रस्ता बघ कसा आहे वरती. बंड्या मला जंगलातून घेऊन जातोय. बहीणचोद, हा नशीब टायर बीर फिरायची इथं, ते हर्षद पण येणार नाही जेसीबी घेऊन.
आपल्या आणि दुसरे आहेत.
<laughs> हा
पुढं बघा पुढं. <laughs>
पुढं हो ना बाई, काही दिसत पण नाही. इथून किती
टाका, हा टाका काढून जाऊ दे. काय झालं?
ए
जाऊ दे जाऊ दे, दाबूनच.
सोडणार नाही आईला. टायर गुळगुळीत आहेत फक्त आपले.
हम्म, आता घेते, आता काय नाही त्याच्यात.
हा ते अजून किती लांब आहे आपलं?
मशीन मशीन दिसली,
कुठे?
दिसणार बघ, दिसली बघ, ती बघ.
हा लाईट दिसली, लाईट दिसली.
हम्म,
thank God पोचलो आम्ही. हा बंड्या मला जंगलात घेऊन आला इकडे. बाई इथे वाघ बिघ भेटलं ना झालं फर. वाघ नसणार तसा.
सांगू शकत नाही.
हा लेफ्ट राईट.
आता मशीन दिसले तुला.
हा मशीन दिसले. भाई जीवात जीव आलाय. पण काय झालंय की ही बघा ही मशीन.
मला गाडी बंद करून बॅटरी मारून टाकू लाकड उघड.
हा येतो ना शेठ, तू घाबरू नको. फक्त वाघ येतोय ना आपल्याकडे. गाडी चालू ठेव ना.
या कुठलं
हा का गाडी फिरवून लाव.
तुला लागेल.
हा कारण का इथं ना जंगल आहे आणि मला ना भीती वाटते इथं कोणतरी यायचं वाघ वगैरे. आधी लाईट काढूया आपण, साखळी काढूया.
पुढं आणू नका गाडी उचल.
जेसीबी आहे ना? बस बस चालू आहे ना लाईट? तर गाडी चालू होऊन पुढे येताना गणपती बाप्पा चल. तर या ती ना गाडी रुपल्यामुळे ना निघत नाही. तर आता आमच्याकडे एक पर्याय की साखळी लावून काढावी लागेल ती. जुगाड केलंय बंड्याने. चावी आणली नाही आणि चावी घरी ठेवून आलाय. नशीब खोललं. तरी हर्षदची दुसरी जेसीबी आहे.
हे धरतो.
हा धरतो चल, मी येतोच आतमध्ये, बाहेर थांबतच नाही. बाई पूर्ण जंगल आहे इकडे, दिसत नाही.
हे जंगलात होतं तिकडे म्हणून म्हणलं तर सांगतो काय पाठीच्या स्टाफमध्ये या.
टाकू आतमध्ये.
बांधून टाका वरती बांध, गाठ मारे
हे सोडू का?
काचीवर आला
तिकडून जाऊ
तर डायरेक्ट ह्याच्यावर.
नको, तिकडून जातो. बाई मला ना भीती वाटते इकडे. हे ना कशासाठी माहिती आहे, याच्या आतमध्ये पाणी गेलं ना तर ना गाडी चालू होत नाही. बंड्याने टाकलेलं हे बघा, हे असं बंद करावं लागतं. असं ठेवतो, बांधतो तोपर्यंत.
चालू करू नको. ओके, काय करणार? साखळी साखळी कुठे आपली?
आपले हे आतमध्ये करतो घेते का नाही.
त्या मशीनचं आहे. गरम कसं झालं एवढं? हे का बेड दे, हलकं जे आहे ते माझ्याकडे दे, कारण का साखळी मी घेतली तर मला साखर पट्टा लावावा लागेल. खाली टाक डायरेक्ट, चिखल आहे आपण. पुढे टाक, पुढे टाक. कभी ना जाओ छोड कर. बघा अशी कामं करावी लागतात रात्री अपरात्री. इथंच टाक ना ह्याच्यात. हे पण दरवाजा पण बघ
कसं जातो. मोठी सगळे आणून आले,
मोठी आहे ही.
मोठी जरा राहिली.
मी आता विषय असा झालाय की त्यांना जंगलात आलोय आम्ही आणि हा बंड्या मला घाबरवतोय. घाबरवतोय म्हणजे हा एरिया तसा आहे एकदम घाबरण्यासारखा. फुल जंगल आहे इकडे, आजूबाजूला काही नाही, घर पण नाही आजूबाजूला.
घर पण नाही हा.
भले मी मालवणचो असत तरी पण घाबरतोय, कारण काय सवय नाही बाई आपल्या गाताशी. आपण मुंबईत राहिलेले जागी मागीच्या ह्याच्यात. बेटा घेर टाक, घेर टाक, सेकंड वर पार्टी वर. हां हां हां, फर्स्ट मध्ये होती.
सेकंड रोडू फर्स्ट मध्ये होती मग अशी.
अरे ती गाडी नाचत होती अशी गुरगुर गुरगुर गुरगुर. तर नाही नाही कसं फर्स्ट मध्ये होती.
मी म्हणतो थर्ड मध्ये आहे काय गाडी.
तर आता आम्ही पोचतो, म्हणजे आता गा चैन वगैरे घेतली हा. आता बघू येता तुम्ही बघत राहा पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ. बंडन माझी जाईपर्यंत तिकडे हे केलं जाम घाब मी घाबरत होतो गाडीतून खाली उतरा.
आणि जंगल पण कशी आहे दोन साईड,
जंगल पण आहे ना आजूबाजू, हे बघा तुम्ही
दोन साईड.
दोन साईड आणि आजूबाजू घर अजिबात नाही. फाटन हातात येतील की नाही तुम्ही मला सांगा. हे तर हे तर काहीच नाही, हे तर आता मगाशी तर लय जाम होते.
आता गाडू टाक पुढे घ्या
हा ना भाई,
गरम येते त्याचं.
हे बघ हे बघा कशी कशी झाली एवढ्या जवळ एक दोन किलोमीटर बाहेर आल्यानंतर अशी घरा भेटतली. म्हणजे त्या गाडीच आमची बंद पडली असेल ना बाबा, ह्या झाले मग. आणि तिकडे नेटवर्क पण नाही होता. <laughs> म्हणजे चालले तिकडे. आणि तिकडे वाघ यायला पाहिजे होता.
चल.
हा आमचा बंड्या
हे भाई.
हा आणि मी आशिष तेली वैयक्तिक यूट्यूब चॅनलचा मालक आणि बंड्या. आज आम्ही चाललो गाडी काढून. गाडी काढून ते आमचीच गाडी रुपाक लागली तर <laughs> असा विषय झालाय. काय सांगूची तुमका. तर हर्षद प्रयत्न करता येत आपली तर बरी, पण काढली का माहिती नाही.
हा काढल्याने काय माहित नाही.
आता रात्रीचे एक वाजल्यात आणि ही आमची अशी कामं, रात नाही दुपार नाही तिपार नाही काय नाही, नुसती कामा कामा कामा. तुमका वाटत असात बिझनेस करणं सोप्या असा, एवढा सोप्या नाही आता. खैसून खैसून दूर येता ना तो त्याका माहिती असता, पण चालता. हा बंड्या हसतोय माका. बंड्या म्हणतो काय बोलताय हो. मी जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा हा जेसीबी चालवायचा, तेव्हा मी आम्ही ह्याच्या हाताखाली जेसीबी चालवायचो. हो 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 बंड्या आम्हाला जेसीबी चालवायला द्यायचा. आणि कोण होता आपल्यासोबत तो ऑपरेटर दुसरा?
अशोक.
अशोक. हा अशोक ऑपरेटर. माझ्या फादरांचं पण नाव अशोक हा, पण ते ते वेगळे आणि ऑपरेटर वेगळा ना. मी व्हिडिओ कशाक चालू ठेवलेला आहे मगाशी, कारण का माका भीती वाटत होती. व्हिडिओ चालू प्रूफ भेटा गो काहीतरी की बाबा वाघा बिघा खालाय नाही का. हा मग उद्या न्यूजला येईल तर बाबा प्रूफ काय, कसो खाल्लाय आणि काय खाल्लंय, म्हणून मी व्हिडिओ चालू ठेवलेला आहे ती सेफ्टीसाठी. बाकी असं काही विषय ह्या नव्हतो व्हिडिओ चालू ठेवण्याचा उद्देश. व्हिडिओ चालू फक्त उद्देश तो होतो की जर माका वाघान
आता इकडून कुठं हरियाणा लागेल.
ही ना, तर ही आमच्या तिरवड्यातल्या तिरवड्यात असो आम्ही आता. आणि जी जशी गाडी रुपली आहे ती कट्ट्यार, कट्टा बाजारपेठ आमची, वराडकर हायस्कूलच्या बाजू, म्हणजे हर्षदच्या.
ओराड करायचं.
आम्ही नाही येत ते आधी रूपच चालले अजून. हर्षद साकीलन येत, साकीलन काय वाटतं येत?
केला बघूया.
पूर्ण दोन्ही साईडने गेली आहे गाडी पुरी खाली का काय येतली.
पाटण लाव पाटण राबू घेता का
पण ती दुसरी मशीन आहे ना, मशीन
गेले खाली, पुरा खाली गेलेले.
एक मशीन आणली ती मशीन खाली बसत चालली.
उडाला उडाला उडाला. तर मी पुढे चालू, मी पुढे चालू. तर झालंय काय माहितीये, तर मंडळी ज्याची गाडी काढू गेलेलो ना आम्ही, तर त्याचीच गाडी आतमध्ये रुपाक लागली. तर ती रोपली, ऑलरेडी रोपली. त्यात दुसऱ्या एक जेसीबी घेऊन गेलो आम्ही, ती आतमध्ये बसाक लागली, कारण का ना तो पूर्ण दलदलीचो भाग हा, त्याच्यामुळे ती जेसीबी रुपाक लागली. मी आता दुसरी जेसीबी घेऊन येलो, बंडाक घेऊन येईल मी हडे. आता बंडो येता जेसीबी घेऊन पागून. आणि असं झाला की ती जी गाडी उभी केला ना त्यांनी, ती मध्येच उभी केला ना, तो ये काय तो माणूस छत्र विचित्र. पावसाच्या टायमिंगला तुमच्या गाडी असे टाकू नकास खय, मग असे जेसीबी मग काहीतरी आमका रातभर डोळे फोडूचे लागतात. आता ह्या झाला कसा दोन जेसीबी लागतले त्याका. आता विषय असं झालं, रातभर केला आणि आत नाही गेला, असा काय तर झालेला असा. त्यामुळे बघूया आता कशी निघतं, कारण का ती जेसीबी दुसरी जी जेसीबी आहे ना पूर्णपणे आतमध्ये गेली आणि त्यातनं पाऊस लागलो, पाच मिनिटं पाऊस लागलो, पण असं लागलो सगळं धुरव करून टाकलंय.
हे अर्ज लहान काही उदय वायंगणकरचा घर माहिती आहे नवीन, त्याच्या समोरच्या रस्त्यावर घाल.
बोल्ट आहे का बोल्ट?
बोल्ट तुटला, बोल्ट आहे, चालेल का? अजून एक असेल तर ते इकडे लावा की तिकडे लावूया? तू ये, तू खाली ये. ती एक जेसीबी लावतो तिकडे, हर्षद बसता तिकडे, बबनो बबंदो फोर एक्स.
हा ती पुरी गेली आतमध्ये खाली. बकेटला ना पॉवर भेटत नाही, त्याच्यामुळे ना निघणार नाही. थांब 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 बबने, वड वड वड, इली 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 इली, हायतशी हायतशी येतली येतली. बंड्या वड बंड्या बंड्या साकी निघेल, बंड्या साकी निघते. बंड्या ए बंड्या बंड्या इकडे घे ना तू, थोडी सरळ घे आणि ह्या कर मग थोडं वाईट ते ह्या कर, जागा थोडी.
नाही असा जागा अजून आता तरी ह्या करू
बंड्या गाडी बघा तडे, एक साथ घे एक साथ घे. येऊ दे येऊ दे येऊ दे, सरळ कर सरळ कर. दोन जेसीबी मुळे निघाली. हत्या तिकडे राहिलो, तीन फुटाचं खड्डो पडलो.
गावलं.
चलो.